श्री संत तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी बीजोत्सव शेळगीतील बिराजदार परिवाराच्या तर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ, घरा आले, घरा आले, घरा आले कृपाळू. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठागमनाचा 375वा अर्थात त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी बीजोत्सव शेळगी येथील बिराजदार परिवारातर्फे मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्तानं श्री संत तुकाराम महाराज गाथा पारायणाची समाप्ती झाली. दरम्यान जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे विद्यमान 11वे वंशज श्री गुरु कान्होबा महाराज देहूकर यांनी बिराजदार परिवाराच्या निवासस्थानी भेट देऊन दर्शन दिलं. यावेळी महाराजांनी गाथा पारायण समाप्तीचं कौतुक केलं आणि बिराजदार परिवाराशी मनमोकळेपणानं संवाद साधला. या प्रसंगी माऊली महाराज बचुटे, नलावडे परिवार आणि लहू गायकवाड यांचं सहकार्य लाभलं. यावेळी हरिभक्तपरायण मन्मथ महाराज बहिरमल, बिराजदार परिवार, शेरला परिवार, माऊली महाराज बचुटे, दयानंद गुंड, अप्पू बिराजदार यांची उपस्थिती होती.